वर चालू त्याचं चालू.
तर आपण आता इथं काही शेतकरी आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव दादा तुमचं?
माझं बारकू कारभारी आहे.
तर चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, काय तुम्ही कोणाला बघताय आमदार म्हणून, कोणाला बघताय सध्याला?
सध्या हे दोन जण आहेत बुवा.
कोण आहे?
एक आपलं राहुल आहेर आहे आणि एक शिरीष कोतवाल आहे रेनमध्ये.
शिरीष भाऊ कोतवाल.
हा हो.
तुम्हाला असं वाटतंय शिरीष भाऊ आणि राहुल दादा चुरस आहे असं?
दोघांमध्ये हो,
नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
देसले रामकृष्ण बारकू.
काय वाटतंय येत्या निवडणुकीमध्ये जनता कोणाला कौल देईल, कोण आमदार?
आमच्यातर्फे ते जनता कौल देईल, कमळला देईल.
कमळला दिला असं वाटतंय. तुम्ही कोण, तुमचं कोणतं गाव? इथंच?
हा, इथंच.
उमराण्याचं. नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार, नंदराज शेवाळे.
काय वाटतंय काय होईल आपल्या निवडणुकीमध्ये?
आता असं आहे ना, चारी उमेदवार आहे आपल्याकडे, सगळे चुरसमध्येच आहे.
प्रत्येक जण सुरू.
बरोबर, चारी सगळ्या टप्प्याटप्.
तुमच्या गावात पण प्रत्येक जणाचंच वातावरण.
हा नाही, आम्ही सर्वे बी केला ना, सगळ्यांचं काय टप सगळ्यांचीच आहे. आता कसे 17-18पर्यंत कोणालाच कोणी सांगू नाही राहिलं.
बरं बरं जसं वातावरण जसं पुढे पुढे जात आहे तसं लोकांचं माइंड पण चेंज होतं.
मग सगळे काय करतात आता शेतकरी पहिले शेतमालाचा त्याचा विचार केला जाईल, हे बघितलं जातं. एकतर्फी बघितलं तर कोणी म्हणतं कमळाला मध्य वरती त्यांचं राज्य आहे, मग खाली करतील. पण ते काय ना टाइम टेबल फक्त निवडापुरता राहता आणि काही विषय येत नाही नंतर.
हवा जास्ती कमळचीच आहे.
असं मग त्यांनी केलं पाहिजे शेतकरी फक्त शेतकऱ्यांचं कसं आहे ना, तर मालाच्या वेळेस जेव्हा शेतकऱ्यांना गरज राहते त्यावेळेस त्यांनी त्यांना साथ द्यायला पाहिजे शेतकऱ्यांना.
काम चांगलं आहे, त्यांचं
म्हणजे खरं तर आता भाव वाढलेले आहे. त्याच्यामुळे आता आता
नाही, आता भाव वाढला ना.
वाढलेलं पण
आता भाव वाढला ना.
निसर्गामुळे वाढला.
तेजी मंदीचा हाय जो होता ना.
निसर्गामुळे.
माझं मत काय आहे, आता भाव वाढलेले आहे, माल नसल्यामुळे भाव वाढलेला आहे.
हा, हे मागणी पुरवठ्याचा.
बरोबर. जेव्हा भाव खाली गेलेला असतो, म्हणजे 200, 300, 400, 500 पर्यंत असतो, त्यावेळेस तुमच्याकरता कोणीतरी आवाज उठवला पाहिजे.
आता जो भाव वाढला ना तो ते मागणी पुरवठ्याच्या अंतरमध्ये वाढलेला आहे.
बरोबर, 100%.
इथं माल कमी आहे म्हणून तिथं रेट वाढले आणि जेव्हा इथं माल मुबलक येतो.
रेट वाढले.
नाही, आता आपला तो विषय नाही, म्हणजे कळलं तो विषय की आपल्याला फक्त एवढंच जाणून घ्यायचं की आता सध्याला काय वाटतंय, नाही का, जनतेचं सध्याला काय चाललंय.
हो. जनता काय ना आता सगळे ओपन बोलत नाही, जेव्हा टाइम येईल त्या हिशोबाने काम करताय.
हा हा हा
फक्त सगळ्यांचं असं म्हणणं, शेतकऱ्यांवर जो बी प्रतिनिधी निवडून जातो त्यांनी शेतकऱ्यांचं ध्यान
ध्यान
भलं केलं, भलं केलं, भलं.
दिलं.
शेतकरी सुखी ते जग सुखी, त्याची शेतकरीच केलं पाहिजे असे आम्ही. आणि याचा काही हवा देतच ना त्या.
ठीक आहे दादा, काय नाव दादा तुमचं?
राकेश गोपीचंद देवरे.
कुठले तुम्ही?
इथलेच उमरा.
काय वाटतं दादा, येत्या निवडणुकीत उमरानगर म्हणून तुम्ही कोणाकडे बघताय तुमचा आमदार म्हणून?
गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर. काय वाटतं तुम्हाला, गणेश निंबाळकर तुमचा आमदार झाला?
एक शेतकरी पुत्र आहे आणि जो लोकांना पाहिजे तसा उमेदवार आहे तो.
लोकांना पाहिजे तसं.
हो, शेतकऱ्यांसाठी त्याचा दृष्टिकोन चांगला आहे.
तुम्हाला काय वाटतं, इतके मागच्या 10 वर्षात तुमचा विकास झाला किंवा नाही झाला, कसं वाटतं, काय वाटतं?
विकास नाही, तीच गुलन तीच काडी त्याच पद्धतीने चालू आहे.
वाटतंय तुम्हाला?
प्रश्न तेच आहे, फक्त निवडणूक आली का ते बाहेर काढायचे, निवडणूक संपली का 5 वर्ष विसरून जाता येईल.
विकासचा मुद्दा काय आहे ना, तर आता जे रस्ते होता रस्ते तर त्यांचं जे काम आहे ठीक आहे, हो करणार आहे, पण मेन विकास कोणता राहतो? पाण्याचा प्रश्न आहे. तर त्याच्यावर आम्हाला म्हणजे आमचे 4 पिढ्या गेल्या तेव्हापासून तो झाडी एरंडगाव कालच चालू आहे. जो प्रतिनिधी आला का त्यांनी ते भांडवल बनवून घेतलेले, मग जो आला तो तेच बोलतो.
बरोबर.
निवडणूक आली का फक्त झाडी एरंडगाव म्हणजे चणकापूर उजव्या कालव्याचं भूमिपूजन करायचं आणि निवडणुकीपुरताच तो मुद्दा राहिला आहे. निवडणूक जिंकल्यानंतर तो विसरूनच जाता, 5 वर्ष कोणी पाहायला पण येत नाही त्याचा.
म्हणजे निवडणूक आली की नारळ फुटतं, त्याच्यानंतर 5 वर्ष काही बघत नाही, परत एकदा नारळ फुटतं,
हो. परत एकदा नारळ फुटतं. आता 25 वर्षापासून तेच चालू आहे, त्या कालव्यावरतीच राजकारण चालू आहे. त्याच्यामुळे आम्हाला आता बदल हवा आहे.
खरं तर हे तरुण नागरिक आहे आणि खरंच त्यांनी जे मांडलेले मुद्दे ते एकदम म्हणजे करेक्ट आहे की शेतकऱ्याला काय पाहिजे किंवा त्यांना काय पाहिजे, ती जी परिस्थिती बघताय त्याच्याविषयी बोलताय. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
अजय खैरनार वराळे. अजय खैरनार वराळे.
काय वाटतंय दादा येत्या निवडणुकीत चांदवड देवळा?
येत्या निवडणुकीत आम्ही म्हणजे आमचं गाव जे आहे वराळे, आमचं लोकसंख्या 1200च आहे, वोटिंग संख्या 800, परंतु आमच्यासाठी राहुलदादांनी जवळजवळ 12-13 कोटी रुपये खर्च करून पाईपलाईन, नदी जोड प्रकल्प हे कामं केलेले आहेत. त्यामुळे आमचं 70% गावाचा पाठिंबा राहुलदादांकडे.
म्हणजे तुमचं पाण्याचा प्रश्न राहुलदादांनी मिटवलाय, त्याच्यामुळे तुम्हाला
शब्दामध्ये काम केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही 100%
कोणाला बोलायचंय?
तर अजून इथं नागरिक आहे. नमस्कार दादा, काय नाव दादा?
तर
ओपन बोलते नाही.
तर इथं आपण आलेले. दादा काय नाव तुमचं?
सुनील शेठ देवरे.
काय वाटतं सर इथे चांदवड देवळा मतदारसंघाची
येत्या चांदवड देवळा मतदारसंघामध्ये आजचे जे भावी आमदार होते, आपले जे आमदार होते राहुलजी आहेर यांनी 10 वर्षामध्ये कुठलंही काम केलं नाही. भविष्यात शिरीष भाऊ कोतवाल हे जुने मुरब्बी राजकारणी आहेत आणि 100% लोक त्यांना मतं देतील आणि निवडून आणतील शिरीष भाऊंना.
शिरीष भाऊ. अजून इथं बरेच नागरिक आहेत. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
मी या मतदारसंघात
नाही. नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
बोलले ना,
बोलले बोलले झालं त्यांचं.
बोलले ना, सगळे बोलले.
काय वाटतं दादा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय तुम्ही?
म्हणजे बघायला तर गणेश भाऊ निंबाळकरांनाच बघतोय.
गणेश भाऊ निंबाळकर बघताय.
कसं आहे ना, सामान्य माणूस आहे. शेजारी आम्हाला इथं मालेगाव तालुका आहे.
आमचा मोठा होता पाणी प्रश्न, मोठा होता. आता पण पाणी प्रश्नावर काही झालेलं नाही. म्हणजे मागे पाणी मागच्या याच वर्षी मागे पाणी प्रश्न खूप मोठा होता, काही कोणी आम्हाला काही मदत केलेली नाही एवढी, त्याच्यामुळे बघावं लागेल दुसरं काय.
मी बोलतो नाही, शेजारी मालेगाव तालुका आहे, आमच्या शेजारी.
गणेश भाऊ निंबाळकर
तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला केदारनाथ आमदार होतील असं वाटतं.
केदारनाथ आमदार होतील असं वाटतंय. बरं.
नानांचं 10 वर्षातलं काम पण चांगलं आहे आणि नानांचा प्रत्येक गावाशी जनसंपर्क आमच्या देवळा तालुक्यात तरी वैयक्तिक खूप छान आहे.
देवळा तालुक्यात राहता का?
दहिवडचा आहे मी.
दहिवडचे तुम्ही?
राहुल मोरे.
तुम्हाला वाटतं केदारनाथ. बरं, तुम्हाला काय वाटतंय? काय नाव दादा तुमचं?
आहे.
कुठले आहे तुम्ही दादा?
तिसगाव.
काय वाटतंय चांदवड देवळा मतदारसंघामध्ये काय होईल यावेळेस?
यावेळेस विकास ज्याने केला त्याला मतदान करतील लोक.
असं वाटतंय तुम्हाला? कोणी विकास केलाय तुम्हाला काय वाटतं?
आता विकास तर सगळ्यांनी सांगू राहिले आम्ही विकास केला.
पण तुम्हाला काय वाटतंय?
पण विकासालाच मत राहील यावेळेस.
कोण पण नक्की?
नाही, ते तटस्थ
नाही. बरोबर, ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता की इथं शेतकरी ना आता कांदे भरत आहे, तर आता निलाव चालू आहे, त्यामुळे कोणी बोलतंय कोणी नाही बोलतंय. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
सोपान शिवाजी शिरोळे.
कुठले दादा तुम्ही?
तळवाड.
तुम्ही म्हणजे मालेगावमधले?
हां, मालेगाव.
हां, काय वाटतंय मालेगावमध्ये काय होईल?
मालेगावमध्ये आता काय ते आता याच्यावर होईल ते आता.
काय लढत, कोणात लढत वाटते तुम्हाला?
आता भुषण साहेब आहे, बंडू काका आहे, आता त्याच्यावर आता
दोघांमध्ये लढत वाटते असं. बरोबर. हे आता मालेगावचे होते, आपण चांदवड देवळा मतदारसंघाचं घेतोय. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुम्ही कुठले?
इथलेच उमराण्याचा.
काय वाटतंय तुम्हाला येत्या चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, तर एक उमरानगर म्हणून तुम्हाला काय वाटतं की कोण व्हायला पाहिजे आपला चांदवड देवळा मतदारसंघाचा आमदार?
होतील ना ते, आपलेच होतील ना.
आपलेच होतील? कुठले होतील?
ते तुम्ही सांगितलं ते.
कोण? मी कुठं काय सांगितलं?
नाही.
बोला ना.
हा ना, बोला ना.
काय वाटतंय तुम्हाला?
व्यवस्थित वाटतंय.
हा?
व्यवस्थित वाटतंय, सर्व व्यवस्थित चालू आहे म्हटलं.
म्हणजे तुम्हाला मत द्यायचं नाही तुमचं? काय मत सांगायचं नाही?
नाही हो, नाही हो, मत आहे.
बरोबर. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
आम्ही तिकडचे होता.
कुठलं आहे?
धुळ्याकडचे.
धुळ्याकडचं. तर इथं बरेच मंडळी आहे आजूबाजूची आणि बाहेरची मंडळी आता इथं कांदे भरताय नाही का? आता शेतकरी. नमस्कार दादा, कुठले दादा तुम्ही?
चिंचो, उमराना चिंचो इथलं.
काय भाव मिळाला तुम्हाला आज?
आज 3551 गेलं.
3551 भेटलं का? कुठले दादा तुम्ही?
चिंचो.
चिंचोचे.
चिंचो.
म्हणजे तुम्ही चांदवड देवळा मतदारसंघातले?
हो, चांदवड देवळा.
काय वाटतंय दादा येत्या निवडणुकीत, काय वाटतंय तुम्हाला आमदारकीची निवडणूक आता आली तर जनतेचा कौल कोणाकडनं राहील, तुम्हाला काय वाटतंय यावेळेस?
जनतेचं काय आता आम्हाला आमचं सांगू शकतो जनतेचं काय.
आम्ही आता तुमच्या चिंचवे गावातून आलो, आम्हाला माहिती आहे, तरी पण एकदा तुम्हाला विचारून घेते का काय वाटतंय तुम्हाला?
चिंचवेला आम्हाला राहुल दादाच.
राहुल दादांना द्यायचं आहे असं. बरं बरं. अजून इथं शेतकरी आहेत. दादा नमस्ते. कुठले दादा तुम्ही?
चिचू.
चिचवेचे. काय वाटतंय आता यंदा काय होईल?
दादा.
राहुल दादा. बरं बरं. तर अजून इथं शेतकरी आहे, आपण त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. आता कांदे भरायचं काम चाललंय, तुम्ही बघू शकता. नमस्कार दादा, काय नाव दादा?
रवींद्र मुकुंदराव आहे.
कुठले तुम्ही?
वराळ्याचे.
बरं, तुम्ही चांदवड देवळा मतदारसंघातले?
हो.
काय वाटतंय यंदा चांदवड देवळा मतदारसंघामध्ये काय वाटतंय?
ते नाही सांगता येणार आपल्याला.
तरी पण एक साधारण काय आयडिया आहे तुम्हाला?
साधारण काय, जे सरकार आहे तेच यायला पाहिजे असं वाटतं.
म्हणजे तुम्हाला आहे ते राहुल दादा यायला पाहिजे असं वाटतं.
काय.
नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
नितीन आयरे.
कुठले दादा तुम्ही?
दुंदे.
हां?
दुंदे दुंदे.
दुंदे कुठलं?
मालेगाव तालुका.
मालेगाव तालुक्यातलं. तर तुम्ही मालेगाव तालुक्यातले, आम्ही आता आम्ही चांदवड मतदारसंघातले घेतोय सध्याला.
मालेगाव.
हां. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
दिनकर बोर्श.
कुठले तुम्ही?
शिरसुंडीचे.
तुम्ही कोणत्या कोणत्या मालेगाव मतदारसंघातले?
नांदगाव मतदार.
नांदगाव मतदारसंघामध्ये. तुम्ही कोणत्या मतदारसंघातले?
नांदगाव मतदार.
नांदगाव मतदारसंघ. तर अजून इथं नागरिक. नमस्कार दादा, काय ना दादा तुमचं?
संदीप केशव कोष्टे.
कोणत्या इथं आपल्या देवळा मतदारसंघ?
नाही. नाही, आम्ही चाळीसगाव.
चाळीसगावकडचे. ठीक आहे. भरपूर लांब लांबचे इथं हे आलेले आहे शेतकरी लोक. आणि नमस्कार, काय नाव दादा तुमचं?
योगेश पवार.
कुठले तुम्ही इथलेच?
सौंदाना.
सौंदाण्याचे. तुम्ही मालेगावमधले?
हो.
तुम्ही कुठले?
शिरसोंडी.
मालेगावचे. तुम्ही? आगार. हे मालेगाव मतदारसंघातले नाही का? तर
माथाडी कामगार हे कामावर हजर असून त्यांची होणारी मजुरी आपल्या
आता बरेचसे मार्केटमध्ये जे लोक आलेले ते साधारण बाहेरचे. आता आपल्याला फक्त चिंचव्याचे आणि दोन तीन इथले उमराण्यातले आपल्याला शेतकरी भेटले. तर आता थोडी घाई चालली सगळीकडेच नाही का. कांदेचा निलाव झालेला आहे, काही कांद्याचं भरणं चालू आहे, त्याच्यामुळे शेतकरी थोडे बोलत नाही, कारण की शक्यतो ते इकडचे बाहेरचे असल्यामुळं आपण प्रत्येकाचं मत नाही घेऊ शकत. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.